पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालय तनिषा भिसेंच्या मृत्यूनंतर वादात सापडलंय. धर्मादाय रुग्णालय असताना रुग्णांकडून एवढ्या पैशांची मागणी का, असा सवाल माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी उपस्थित केलाय. दरम्यान यानंतर धर्मादाय रुग्णालयांसाठी सरकारकडून एक कमिटी देखील स्थापन करण्यात आली आहे.
पैसा झाला मोठा, जीव झाला छोटा. पैसा झाला मोठा, जीव झाला छोटा.
पुण्यात तनिषा भिसेंच्या मृत्यूनंतर दीनानाथ मंगेशकर रुग्णालय वादाच्या भोवऱ्यात सापडलंय. दीनानाथ मंगेशकर हे धर्मादाय रुग्णालय. रुग्णालयाला राज्य सरकारकडून देखील सवलती दिल्या जातात. मात्र तरी सुद्धा उपचाराआधीच रुग्णांकडे पैशांची मागणी का केली जाते? यामुळे रुग्णसेवेच्या नावाखाली धंदा सुरू आहे का, असा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जातोय. लता मंगेशकर मेडिकल फाउंडेशनच्या माध्यमातून दोन हजार एक मध्ये दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरची स्थापना झाली. सर्वसामान्य रुग्णांवर उपचार करण्यासाठी हॉस्पिटलची स्थापना केली. उत्तम दर्जाचे उपचार माफक दरात करण्याचं हॉस्पिटलचं उद्दिष्ट आहे. पुण्यातल्या एरंडवणे भागात सहा एकरवर हॉस्पिटल उभारलंय. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलची नोंदणी धर्मादाय रुग्णालय म्हणून करण्यात आली. हॉस्पिटलच्या उभारणीसाठी शासनाकडून नाममात्र दरानं जमीन देण्यात आली आहे.
नियमाप्रमाणे काम करत असतील, जनतेची सेवा होत असेल तर अशा जमिनी भाड्याला द्यायला कोणी विरोध करणार नाही. परंतु दहा लाख रुपये बरं त्या फॅमिलीने पैसे भरायला नकार दिलेला नाही, फक्त वेळ मागितलेला आहे. अशा स्थितीमध्ये त्यांना वेळ न देता पैसे भरा नाही तर उपचार करणार नाही असं सांगितलं आणि मग त्या रुग्णाचा मृत्यू झाला. याच्यामध्ये संपूर्ण शासन, पुणे महापालिका, रुग्णालय प्रशासन हे सगळे जबाबदार आहेत आणि ही फक्त उघडकीला आलेली एक घटना आहे. अशा घटना रोज घडत असतात आणि त्याच्याकडे कुणीही बघत नाही.
या घटनेनंतर मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी एक कमिटी स्थापन केली. ही कमिटी धर्मादाय रुग्णालयांवर नियंत्रण ठेवण्याचं काम करेल. तसंच धर्मादाय रुग्णालयांनी आपली भूमिका योग्य प्रकारे पार पाडावी असा इशारा देखील मुख्यमंत्र्यांनी दिलाय.
धर्मदाय रुग्णालयांनी आपली भूमिका योग्य प्रकारे निभावली पाहिजे अशा प्रकारची आपली सर्वांचीच अपेक्षा आहे आणि म्हणूनच या संदर्भात मी एक हाय लेवल कमिटी तयार केलेली आहे, जी या घटनेचा तर त्या ठिकाणी तपास करेलच, पण त्यासोबत अशा घटना होऊ नये म्हणून धर्मदाय रुग्णालयांवर कशा प्रकारे आपल्याला नियंत्रण करता येईल.
एकीकडे राज्यभरात खासगी रुग्णालय रुग्णांची लूट करत असल्याचा आरोप होतो, त्यातच आता धर्मादाय रुग्णालयांमध्ये गोरगरिबांकडे उपचारासाठी पैशांचा तगादा लावला जातोय. त्यामुळे आता राज्यातल्या एकूणच आरोग्य व्यवस्था सलाईनवर असल्याचं चित्र आहे. निलेश खरमरे, zee 24 taas, पुणे.